सर्व निर्णयाचा केंद्रबिंदू कोण असेल तर या महाराष्ट्रातली स्वाभिमानी जनता हे त्यांच्या निर्णयाचं केंद्रबिंदू असायचं. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये असं कुठलंही कुटुंब नसेल की पवार साहेबांनी घेतलेला निर्णय त्या कुटुंबापर्यंत प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे एखाद्या योजनेच्या माध्यमातून पोचलेला नाही. म्हणून सांगतो, पवार साहेबांची जागा घेणं सोपं नाही आणि कुणी सुद्धा घेऊ शकत नाही. जेव्हा केव्हा पवार साहेब संबोधित करतात आपल्या सगळ्यांना, पवार साहेब हेच बोलतात, या परिसराचा आणि महाराष्ट्राचा मी विकास का करू शकलो तर त्याचं फक्त एकच कारण आहे, इथं असणारी जनता आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला निवडून दिलं म्हणून तो विकास मी करू शकलो. पवार साहेब कधी म्हणत नाही मी केलं मी केलं, मी मी म्हणणारे सगळे भाजप बरोबर गेलेले आहेत, नाही तर भाजप मध्ये आहेत. त्याला साध्या भाषेमध्ये आपण जर काय म्हणतो असं बघायला गेलं तर त्याला अहंकार म्हणतो. खरं तर पवार साहेब जेव्हा जागा बदलली तेव्हा लोकांनी ठरवलं होतं मोठ्या संख्येने तुमचं मनोगत इथं ऐकण्यासाठी यायचं. आणि जे दिल्लीचे नेते आहेत ते म्हणतात पवार साहेबांना कुटुंब सांभाळता आलं नाही. त्या नेत्यांना मला सांगायचं की पवार साहेबांचं कुटुंब फक्त पवार आडनावाचं नाही हो, पवार साहेबांचं कुटुंब कुठं असेल तर हे पुढे बसणारी जनता म्हणजे पवार साहेबांचं कुटुंब आहे. हे तुम्ही कसं नेणार? पवार साहेब हृदयामध्ये बसले ते तुम्ही कसं नेणार? या सर्वसामान्य जनतेचं पवार साहेबांवर प्रेम आहे ते तुम्ही कसं नेणार? 60 वर्षामध्ये सायकलवरनं मोटरसायकल, मोटरसायकलवरनं गाडी, गाडीवरनं जे कुठलं पद असेल ते सत्तेतलं असू नाही तर विरोधात असू, पवार साहेब लोकांपर्यंत पोहोचलेत. अनेक आंदोलनं पवार साहेबांनी विरोधी पक्षनेता म्हणून केलेली आहेत आणि लोकांपर्यंत पोहोचले म्हणून आजपर्यंत जी कुठली सत्ता या महाराष्ट्रामध्ये आपल्या विचाराची आली त्याचं मुख्य कारण आहे म्हणजे आदरणीय पवार साहेब. 2014 पर्यंत आपली सत्ता या महाराष्ट्रामध्ये कोणामुळे आली असेल तर ती पवार साहेबांमुळे तिथं आली आणि ती सत्ता आली म्हणून पवार साहेब काही नेत्यांना पदं देऊ शकले आणि ती पदं मिळाल्यानंतर त्या नेत्यांनी आपापल्या मतदारसंघामध्ये विकास केला. जर सत्ताच पवार साहेबांनी आणली नसती तर विकास कसा केला असता? त्यामुळे मी अनेक या नेत्यांना विनंती करतो, हा जो अहंकार आहे नाही तर मी पण आहे तो कुठेतरी बाजूला ठेवा आणि हिंमत असेल तर हो, हे सर्व पवार साहेबांनी केलं, हो जे कुणी आम्ही आज आहोत ते पवार साहेबांमुळे आहोत, हे सांगण्याची हिंमत कुठेतरी तुम्ही करावी अशी विनंती या सर्व नेत्यांना करतो.
अहो, पूर्वी आदरणीय पवार साहेबांवर, पवार कुटुंबियावर, ताईंवर जर कुणी म्हणायचं, काही बोलायचं, तेव्हा आपले दादा अजित दादा त्या लोकांचा समाचार घ्यायचे. घेत होते का नव्हते? मग आता काय असं बदललं? काही थोडेसे व्हिडिओज आहेत, भाजप बरोबर दादा गेले, पण भाजपच्या काही नेत्यांचं साहेबांबद्दल काय मत आहे हे थोडस व्हिडिओच्या माध्यमातून बघू. पूर्वी लावरे व्हिडिओ म्हणणारे दुर्दैवाने आता भाजप बरोबर गेलेले आहेत. त्यामुळे मीच आता म्हणतो, लावरे तो व्हिडिओ. अहो, आवाज कुठे हो? ही गर्दी बघितल्यानंतर चंद्रकांत दादाचा आवाज सुद्धा बसला असं कुठे दिसतंय.